हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज इथे मला आकाश कंदील बनवायचा आहे. तर ते दुर्वाला मला शाळेत द्यायचं आहे, तिला जमा करायचा आहे सोमवारी आकाश कंदील. तर तुम्ही आज बनवायला घेतला. तर चला मग मी कसा आकाश कंदील बनवते तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत व्हिडिओ. त्यासाठी मी असे कागद घेतले, दोन पिवळे कागद आणि दोन गुलाबी रंगाचे असे कागद घेतले मी, तुम्ही पाहू शकता. आणि ते मी कट करून घेतले. पूर्ण 30 मीटर कागद भरला आहे तो माझा 30 मीटर. आणि खाली मी निम्मा म्हणजे 4 मीटर असा कागद असं 4-4 मीटर असा घेतला आहे. 4ला जास्त असं असं अर्धा कागद घेतला आहे. त्याला दीड दीड मीटरच्या गुलाबी रंगाच्या पट्ट्या जोडल्या आहे, दीड मीटरच्या, 1.5 सेंटीमीटरच्या, 1.5 सेंटीमीटर घेतलेल्या आहे पट्ट्या मी. आणि अशी चौकोनी साईजमध्ये कागद कट करून घेतले, 3-3 सेंटीमीटर असे कागद कट करून घेतलेले आहे चौकोनी साईजचे. आणि त्याच्या अशा गोल हे बनवायचे आहे, पोंगळ्या बनवायच्या आहे गोल. तर चला मग कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवते. त्याला असं थोडंसं फेबिक लावून घ्यायचं. आणि ह्या ज्या 1.5 इंचाच्या पट्ट्या आहे ना, ह्यासुद्धा फेबिक लावून चिटकून घेतलेल्या आहे. आपण जी पिवळी पट्टी घेतलेली ना त्याच्यावर चिटकून घेतलेले ते. आणि हे अशा हे करायचे आहे पोंगळ्या त्याच्या. तर ही फेबिक जास्त लागल्यामुळे ती चिटकत नाही लवकर ना, थोडंसंच फेबिक लावायचं म्हणजे पटकन चिटकलं जातं. थोड्या दाबून धरावं लागलं मला ते. अशा पद्धतीने ते चिटकून घ्यायचे आपल्याला, सगळ्या अशा पद्धतीने चिटकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सगळे चिटकून घेतले आणि त्या पिवळ्या पट्टीला अशी फेबिक लावून आणि त्याच्या ते फेबिकवर चिटकून घेतलेले आहे. एक पिवळा कलर, एक गुलाबी कलर अशा पट्ट्या करून घेतल्या त्या मी चौकोनी साईजच्या. पाहू शकता अशा पद्धतीने चिटकून घ्यायचं आणि थोडंसं मध्ये फेबिक लावून आहे ना ते चांगलं असं चिटकून घ्यायचं, कारण की ना निघणार नाही म्हणून. अशा पद्धतीने थोडंसं वाळून द्यायचं फेबिक त्याचं. तर त्याच्यासाठी आता खाली लागणाऱ्या आपण झिरमाळ्या तयार करून घेऊया दोन रंगाच्या. तर मी अशा कट करून घेतल्या झिरमाळ्याच्या साईजच्या, अर्धा अर्धा इंचाच्या कट करून घेतलेल्या पट्ट्या. अशा पद्धतीनं हे दोन कागद घेतले आणि त्याच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. तर त्यासुद्धा असे एक गुलाबी एक पिवळी एक गुलाबी अशी पट्टी फेबिक लावून चिटकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपला आकाशकंदील तयार झालेला तो गोल करून चिटकून घ्यायचा. चांगला असा गोल करून चांगलं चिटकून घ्यायचं फेबिक लावून, जे करून ते निघणार नाही म्हणून. आणि त्याला एक वरती हातात धरण्यासाठी एक पिवळ्या कलरची आपण अशी पट्टी कट करून घ्यायची अर्धा इंचाची.
आणि तीसुद्धा चिटकून त्याला लावून द्यायची, कारण की धरण्यासाठी. त्याच्यावर आपल्याला अजून डिझाईन तयार करायची आहे, डिझाईनसुद्धा करायची त्याच्यावर. तर इथं दुर्वा देवांश खूप इच्छुक होते का आकाशकंदील मम्मी बनवते, ते सुद्धा कागद घेऊन आणि कातर घेऊन कापत होते, फेविकॉल चिटकीत होते कागदाला. खूप म्हणजे ते येड्यावानी करीत होते मला. अशा पद्धतीनं आकाशकंदील बनवून घेतला. त्याच्यावर आता वर्क करायचं होतं डिझाईन, तर दुर्वाने ते धरला आकाशकंदील आणि त्याचा तो कागदच निसटून आला, तर तो मला परत चिटकावा लागला. तर अशा पद्धतीनं मी फुलं बनवून घेतलेले आहे निळ्या कागद घेऊन. अशी गोल करायची आणि त्याचा त्रिकोण बनवायचा आहे. अशा पद्धतीनं गोल कागद घ्यायचा, छोटा छोटा कट करून आपल्या जेवढ्या पोंगळ्या आहे तेवढे कागद कट करून घ्यायचे आणि त्रिकोण करायचा. त्रिकोण करून तो असा कट करून घ्यायचा गोल साईजमध्ये, त्याला असा वरून गोल शेप मारायचा, जे करून फुलाचा आकार पडन असा. तुम्ही पाहू शकता की खूप छान असा आकार झाला आहे फुलाचा. अशा पद्धतीनं असे कट करून घ्यायचे फुलं, ते करून आपल्याला त्याच्यावर चिटकवायचे. सगळे माझे फुलं तर रेडी झालेले. अशा पद्धतीनं मी कट करून घेतले आणि आता त्याच्यावर चिटकून घेणार आहे मी ते. खूप छान डिझाईन दिसते त्याने. तुमच्याकडे जर वर्क टिकल्या वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकतात. मी कागदाचीच फुलांचीच डिझाईन तयार केली. एकीकडे देवांचं चाललं होतं कागद कट करायचं काम, तो बी कात्रीसाठी रडत होता आणि मग त्याला दुसरी कातर मला द्यावा लागली. एक फूल कमी पडलं तर मला परत ते करावं लागलं ते फूल. परत असं त्याच मापचा मी गोल आकाराचा कागद घेतला आणि त्रिकोण करून कट करून घेतलं ते गोल शेपमध्ये. आता त्याच्यावर आणखीन मला म्हणजे त्याच्यावर एक डिझाईन आणखी करायची ती गोल गोल अशा टिकल्या बनवायच्या होत्या. तर मी असा ऑरेंज कलरचा एक कागद घेतला आणि त्याच्या छोटे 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 गोल गोल टिकल्या बनवल्या मी. तर चला मी तुम्हाला दाखवते कशा बनवल्या त्या टिकल्या. तर मी असा ऑरेंज कलरचा कागद होता छोटासा तुकडा माझ्याकडे, मी तो घेतला आणि फोल्ड करून घेतला असा.
आपल्या जेवढ्या भोंगळ्या असेल त्या माप त्या साईजचा फोल्ड करून घ्यायचा त्या आणि त्याच्या पिंचीच्या साहाय्याने थोडासा गोल करून घेतला आणि तो गोल कट करून घेतला मी. त्याच्या बसतीनं असे चिटकून छोट्याशा आणि छान दिसून असे कट करून घेतले मी. हे पाकिट छान अशा टिकल्या झालेल्या आहे माझ्या आणि त्यासुद्धा मी त्याच्यावर चिटकून घेतल्या. थोडं थोडं फेविक लावून अशा पद्धतीनं मी चिटकून घेतलं मग एकदम मध्यभागी फुलाच्या. तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. खूप छान असा आकाशकंदील तयार झालेला आहे. पाहू शकता दुर्वाला स्कूलमध्ये नेण्यासाठी खूप छान असा आकाशकंदील तयार झाला. ती आता हा आकाशकंदील सोमवारी स्कूलमध्ये घेऊन जाणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला आकाशकंदील, लाईक शेअर सबस्क्राईब करा. दुर्वाला खूप आनंद झाला, तिचा आकाशकंदील बनवला, तिला खूप असं म्हणजे आनंद झाला. ती म्हणे मला स्कूलमध्ये न्यायचं आहे मम्मी आता आकाशकंदील. तर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा सगळेजण. अशा पद्धतीने आकाशकंदील रेडी झाला आहे. देवांश पण आकाशकंदील घेऊन हिंडत होता. आणि चला मग इथं आकाशकंदील रेडी झालेला आहे माझा. तर बाय बाय. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.